बंदूक व तलवारीचा धाक दाखवून पैठणी दुकानात चोरी. चोरीची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. बंदूक व तलवारीचा धाक दाखवून पैठणी दुकानात चोरी केल्याची घटना येवला तालुक्यात घडली आहे. सदर घटना तालुक्यातील नांदेसर येथे दिनांक तेरा जानेवारीला रात्री साडेआठ ते पावणे नऊच्या सुमारास साई पैठणी दुकानात घडल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. श्री साई पैठणीचे दुकान चालक शब्बीर अजित शेख यांच्या मालकीचे दुकान असलेल्या पैठणी दुकानात तीन अनोळखी माणसाने मोटरसायकलवर येऊन शेख यांना दुकानात बंदूक व तलवार चाकूचा धाक दाखवून पैठणी दुकानातून सुमारे एकोणावीस हजार रुपये किमतीचा माल चोरी केला आहे. यामध्ये सहा हजार रुपये गल्ल्यातील रोख रक्कम व दोन मोबाईल असे एकूण एकोणावीस हजार रुपये किमतीचा माल चोरट्यांनी शस्त्राचा धाक दाखवून चोरून नेला. याबाबत येवले तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला असून घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला आहे. या घटनेचा अधिक तपास ग्रामीण पोलीस करीत आहेत. एस नाईन न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
माझं नाव शब्बीर अजीज शेख. माझं दुकान श्री साई श्रद्धा पैठणी. तेरा तारखेला तीन अज्ञात व्यक्ती आले. त्यांच्याजवळ एकाजवळ पिस्तूल, एकाजवळ तलवार, एकाजवळ चाकू, या असे तिघं. मी काउंटरला बसताना आणि आणखीन साहिल शेख ते कारखान्यात बसताना त्याला मला बंदुकीचा धाक दाखवला आणि गल्ल्यातले पैसे पाच पाच साडेपाच हजार रुपये घेतले. माझ्या खिशातले हजार रुपये घेतले. मी असा धाक दाखवून म्हणून पैसे व आमचे मोबाईल घेऊन असा आमचा तीस चाळीस हजार रुपये घेऊन इडून लंपास झाले. याची चौकशी लवकरात लवकर व्हावा. येवला पोलिसांनी याच्यावर लक्ष घालून त्या तिन्ही अज्ञात व्यक्तीला लवकरात लवकर अरेस्ट करावा.